पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वज फडकावला जाणार आहे. हा कार्यक्रम नेमका कधी आणि कुठे होईल याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. मी सुयोग देशमुख, आपण पाहतात Kissedar. येत्या पंचवीस नोव्हेंबर रोजी अयोध्येला राम मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्याचे प्रतीक म्हणून शिखरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वज फडकावला जाणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे देखील उपस्थित राहणार असणार आहेत. यांच्यासोबतच अन्य दहा हजार पाहुणेही या कार्यक्रमात उपस्थित असतील आणि राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठे एवढाच हा कार्यक्रम भव्य दिव्य करण्याचा मंदिर ट्रस्टचा संकल्प आहे. वाल्मिक रामायणातील वर्णनानुसार या ध्वजावर सूर्य, ओम आणि कोविदार वृक्षाचे प्रतीक असलेल्या भगवा रंगाचा समावेश आहे. त्रिकोणी आकृती असलेला हा भगवा ध्वज, ज्याची लांबी बावीस फूट आणि रुंदी अकरा फूट असेल. हा ध्वज राम मंदिराच्या एकस एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर लागलेल्या बेचाळीस फूट खांबावर फडकवला जाईल. ह्या ध्वजाचे निर्माण कार्य गुजरातमधील अहमदाबादसोबतच देशातील विविध भागात केले जात आहे. हा सोहळा पाच दिवसाचा होणार असून एकवीस नोव्हेंबर रोजी या सोहळ्याची सुरुवात होणार आहे, तर पंचवीस नोव्हेंबर रोजी ध्वजारोहणाने हा सोहळ्याची समाप्ती होणार आहे. ध्वजारोहण सोहळ्यादरम्यान राम मंदिरासह सर्व आठ मंदिरामध्ये विशेष पूजा अर्चना केली जाईल. हे पूर्ण संपूर्ण विधी काशी आणि अयोध्येचे आचार्य पूर्ण करतील आणि या मंदिरामध्ये वीस वीस फुटाचे धर्मध्वज देखील लावले जाणार आहेत. राम मंदिराच्या शिखरावर असलेला ध्वजस्तंभ हा तीनशे साठ अंश फिरणाऱ्या बॉल बेरिंगवर आधारित असेल. त्यामुळे ताशी साठ किलोमीटर वेगाने देखील येणाऱ्या वाऱ्यापासून त्याचे रक्षण केले जाईल आणि त्याला या वादळाच्या वाऱ्यात देखील काहीही नुकसान होणार नाही. भारतातील प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था I I T Chennai यांनी अयोध्येतील जो काही झेंडा फडकविणाऱ्या खांबाचे परीक्षण केलेले आहे. या परीक्षणामधून त्यांनी या खांबाचे अनुमानित वय अडीचशे ते तीनशे वर्ष असण्याचा दावा केला आहे. या कार्यक्रमासाठी देशभरातून खूप भाविक भक्त येण्याची शक्यता असल्यामुळे राम मंदिर ट्रस्ट यांनी संपूर्ण नियोजन युद्धपातळीवर सध्या चालू केलेले आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमधून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.